नमस्कार. मधुमती अक्षयला नाही नाही ते म्हणत असते. त्याच वेळेला अभ्या रमाला घेऊन अक्षयच्या रूममध्ये आलेला असतो. अभ्या मधुमतीला बोलतो, आजी प्लीज जरा शांत राहा, तू कशाला उगाच आवाज वाढवतेस? आणि तसंही तुला जर का त्याची सिच्युएशन समजतच नसेल तर तू मध्ये नाही बोललीस तर बरं होईल. प्रत्येक वेळेला तू त्याच्या वाटेला का जातेस? जरा गप्प बस ना. तेव्हा मधुमती बोलते, अभ्या तू सुद्धा मला बोलायला लागलास. अरे ह्या घरात तूच मला एकटा शहाणा वाटत होतास, पण तू सुद्धा माझा अपमान करायला लागलास. आता मात्र बस झालं अभ्या, आता बस. आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव अभ्या, काही झालं तरी मी आता अक्षयला असं पडू देणार नाही. तेव्हा लगेच अभ्या बोलतो, तो काय नाटक करतोय का? नाटक नाही ना करत. आणि तसंही तुला आता काळजी करायची गरजच नाही. मी आता सगळं काही ते बघेन आणि तसंही अक्षयला जे पाहिजे ते मी घेऊन आलोय. तेवढ्यात मात्र मधुमती बोलते, म्हणजे कुणाला घेऊन आलायस तू? अरे त्याला काय पाहिजे माहिती आहे ना तुला? रमा जिवंत आहे का? तेव्हा लगेच अभ्या बोलतो, हो रमा जिवंत आहे आणि मी त्याच रमाला घेऊन आलोय. तेव्हा रमा बाहेरून हाक मारते, अहो असं काय करताय तुम्ही? तुम्हाला समजतं की नाही? तुम्ही असे कसे काय वागू शकता? अहो जरा विचार करा, तुमच्या वागण्यामुळे सगळ्यांना किती त्रास होतोय ते. तेव्हा मात्र अक्षय रमा रमा करत असं बाहेर जातो आणि तेवढ्यात मात्र रमा समोर आलेली असते. अक्षय रमाला मिठी मारतो आणि रमाला बोलतो, रमा कुठे होतीस तू? किती दिवस तू मला वाट बघायला लावलीस? रमा तू माझ्याशी असं का वागलीस? तेव्हा मात्र रमा बोलते, अहो माझा ऍक्सिडेंट झाला होता ना, शुद्ध यायला मला खूपच वेळ गेला, पण शुद्ध आल्यानंतर तडक मी तुमच्याकडे आले, बघितलं ना? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो रमा तू मला कधीच सोडून जायचं नाही, कायम तू माझ्यासोबतच राहायचं आणि जर का तू मला सोडून जाण्याचा प्लॅन जरी केलास ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, मी कायम तुमच्या सोबतच राहीन, कायम मी तुमच्या सोबतच असेल, तुम्ही असा विचारच करू नका. एकच गोष्ट सांगतो मी तुम्हाला, खरं सांगायचं तर मला सुद्धा तुमच्याशिवाय राहता येत नाही, नाईलाज होतो म्हणून मी तुमच्यासोबत तुमच्यापासून लांब राहिले होते, पण आता मात्र अजिबात लांब राहणार नाही, आता एकदम मस्त राहायचं, कळतंय का? तेव्हा मात्र अभ्या बोलतो, झालं का तुझं स्वप्न पूर्ण? तुला तर रमाच पाहिजे होती ना, आली ना रमा, बघितलीस की नाही रमाला? मी तुला सांगत होतो रमा आहे, तू काळजी करू नकोस, पण तू ऐकशील तर खरं ना अक्षय, तुझा माझ्यावरती मुळात विश्वासच नाही, तू प्रत्येक वेळेला स्वतःचाच विश्वास स्वतःवरतीच विश्वास ठेवतोस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अभ्या सॉरी, रमा माझ्या आयुष्यात नसली की तुला माहितीच आहे माझं आयुष्य कसं होतं ते. तेव्हा अभ्या बोलतो, हो अक्षय, मला कळतंय, मला सगळं काही समजतंय. तेवढ्यात मात्र मधुमती बोलते, झालं. अरे अक्षय, किती किती ते रमा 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 करणं, आली ना तुझी बायको. अरे मग आता सोड हंतरुण, किती दिवस तू हंतरुण बस घेऊन बसणार आहेस? चल चल आता उठ आणि कामाला लाग. तेव्हा मात्र रमा मधुमती जवळ जाते आणि मधुमतीला बोलते, आजी खरं तर मी तुम्हाला ओळखत नाही आणि तुम्हाला बोलायची माझी इच्छा सुद्धा नाही, तरी सुद्धा एकच गोष्ट सांगते, यांच्याशी बोलताना मानेनं बोलायचं. जर का तुम्हाला ते जमत नसेल तर घरचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे उघडे आहेत, तुम्ही जाऊ शकता. आता मात्र तुम्हाला इथे थांबायची गरजच नाही. तेव्हा मधुमती बोलते, आल्या आल्या माझ्यावरती आवाज चढवतेस, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा रमा बोलते, माझी हिंमत काय आहे ना ती तुम्ही अजून बघितलीच नाही. अहो नातूच आहे ना तुमचा, त्याची सिच्युएशन समजून घ्यायची टाकून तुम्ही त्याला नाही नाही ते बोलता, त्याचा अपमान करता. अहो त्याच्या मनाचा तरी निदान विचार करायचा ना, पण तुम्हाला मात्र ते जमतच नाही. पण मी एकदा आणि शेवटचं सांगते, माझ्या नवऱ्याच्या बाबतीत असं काही वागायचं नाही. जर का पुन्हा कधी असा विचार जरी केलास ना तरी सुद्धा तुला आयुष्यातून उठवून टाकेन. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि आत्ताच्या आता तुम्ही या घरातून निघून गेलात तर बरं होईल. मला आता घरात अशी माणसंच नको आहेत जी ती माझ्या संसारात लुडबुड करतील. तेव्हा मात्र तिथे पार्वती आलेली असते आणि पार्वती जेव्हा रमाला बघते तेव्हा मात्र तिला खूपच आनंद होतो. पार्वती रमाला जाऊन मिठी मारते आणि रमाला बोलते, रमा अगं कुठे होतीस तू? किती शोधलं आम्ही तुम्हाला, पण तू मात्र आम्हाला सापडलीच नाहीस. रमा खरं सांगायचं तर तुझ्यामुळे अक्षय किती तुटला होता तुला माहिती सुद्धा नाही. अगं जरा विचार कर तू या गोष्टीचा. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झालं, आता मी आलीये ना, आता या घरात कोणताच गोंधळ होणार नाही, तुम्ही काळजीच करू नका, कोणतं संकटच येणार नाही. तेव्हा मधुमती बोलते, जसं काय तू सगळं संकट दूर करणार आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी काय काय करू शकते आणि काय नाही याची तर तुम्हाला खात्रीच नाही, त्याचमुळे सांगते एवढ्यावरती बोजा बिस्तर आवरा आणि या घरातून चालतं पडा, कारण माझ्या नवऱ्याचा अपमान केलेला मी सहन करणार नाही. तेव्हा पार्वती आजी रमाला बोलते, बरोबर बोलतेस तू, काही चुकीचं बोलत नाहीस. मधुमतीला तुझी लायकी दाखवायलाच पाहिजे, त्याशिवाय ती तिच्या लायकीत येणार नाही. तेव्हा सीमा बोलते, रमा प्लीज जाऊ दे, त्या सुद्धा काळजीनच बोलत असतील. तेव्हा रमा बोलते, काळजी? ही कसली काळजी? त्यांना स्वतःला समजायला पाहिजे होतं त्या काय वागतायत त्या, जरा विचार करायला पाहिजे होता, पण त्यांनी मात्र अजिबात विचार केला नाही, त्या स्वतःचाच विचार करतायत आणि याच गोष्टीचा मला राग आला. आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच ऐकायचं नाही, लवकरात लवकर या बाईला धक्के मारून घराबाहेर काढा. तेव्हा मात्र ती रमावरती हात उचलायला जाते, त्याच वेळेला रमा तिचा हात धरते आणि मधुमतीला बोलते, बस झालं. आणि ती तडक रमाला रमा मधुमतीला फरफटत बाहेर नेते. तेव्हा मात्र सीमा स्वतःशीच बोलते, ही ही माझी रमा नाही, कारण माझी रमा असती तर माणुसकी जपणारी आहे, माणसांना जोडणारी आहे. ही तर सगळ्या गोष्टींवरती एकदम तडक असा विचार करते आणि एका झटक्यात गोष्टी आर या पार करून टाकते. पण आता मात्र मला हिला थांबवायला पाहिजे. तेव्हा मात्र अभ्या सीमाला बोलतो, काकू थांब, तुला गरज नाही मोठी आई मधी मध्ये जायची, ती करते ती योग्य करते. आपल्याला जर का बरं करायचं असेल अक्षयला तर आपल्याकडे हा शेवटचा पर्याय आहे. तू प्लीज स्वतःचा विचार कर आणि वाग. तू उगाच आजीला थांबवण्याच्या भानगडीत पडू नकोस, कारण आजी प्रत्येक वेळेला अक्षयला नाही नाही ते बोलणार आणि ही खोटी रमा आहे हे तिच्या लक्षात येणार. त्यापेक्षा ती इथून जाणं भागच आहे. तेव्हा सीमा अभ्याला म्हणते, म्हणजे अभ्या म्हणजे ही माई आहे तर तू तिला घरात घेऊन आलास. तेव्हा लगेच अभ्या बोलतो, तुला कसं माहिती? त्यावेळेला सीमा बोलते, मला माहिती आहे. तेवढ्यात मात्र मधुमती बोलते, रमा तू जरा जास्तच उडतेस असं नाही का वाटत? एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे करतेस ना ते चुकीचं करतेस, याची शिक्षा काय भोगावी लागेल कळतंय का तुला? आता बघ तुझ्या आयुष्याची कशी वाट लागते ती. मी काही तुला सोडणार नाही रमा, आता तू बघच मी काय करते ती. तेव्हा रमा बोलते, काय करायचंय ते करा, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, या घराकडे नजर वर करून बघायचं नाही, आणि जर का बघितलं तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही, त्यामुळे तुम्ही इथना निघा आणि परत तुमचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तेव्हा पार्वती आजी स्वतःचीच बोलते, बरं झालं ही रमा आली ती, पण रमा असं वागू शकते असं मला वाटत सुद्धा नाही. आता तर मला खूपच काळजी वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयला समजेल का ती रमा नाही तर माही आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.